Alephata पोलिसांनी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल गुटख्याची तस्करी करणारा ट्रक चालकास 43,36,800 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ट्रक जप्त करून आरोपीस जेरबंद केले आहे. पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, आळेफाटा पोलीस स्टेशन यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. आयशर कंपनीचा ट्रक क्रमांक MH 4 HD 7350 यामधून बेकायदा गुटख्याची वाहतूक होणार असून सदर ट्रक हा नाशिक बाजूकडून आळेफाट्याकडे येणार असल्याची माहिती मिळाल्याने नाकाबंदी करत असताना आयशर कंपनीचा ट्रक हा संशयितरित्या मिळून आल्याने त्यामध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला विमल कंपनीचे सुगंधित मसाला व सुगंधित तंबाखू असा एकूण 28,36,800 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ट्रक चालक सादिक अब्दुल वहाब शेख, वयवर्ष 43, राहणार चुनारगल्ली, चोपडा, जिल्हा जळगाव व इतर एक यांच्याविरोधात गुन्हा दाखल असून त्यांच्याकडून 43,36,800 रुपये किमतीचा मुद्देमाला ट्रकसह जप्त करण्यात आला आहे. आरोपी सादिक अब्दुल वहाब शेख यास अटक करण्यात येऊन फरार आरोपीचा शोध सुरू आहे. सदरची कामगिरी संदीप सिंह गिल्ल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे, अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग, रवींद्र चौधर, उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वास जाधव, पोलीस उपनिरीक्षक सचिन पाटील, पोलीस हवालदार पोपट कोकाटे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, पंडित थोरात, पोलीस कॉन्स्टेबल नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, विष्णू दहिफळे, गणेश जगताप, ओमकार कुणे, संतोष साळुंके, भुजंगराव सुकाळे, पोलीस मित्र मंगेश कदम, सोमेश्वर भंडलकर यांनी केली आहे.